अहिल्यानगरमध्ये आता पोलिसांचा 24 तास पहारा राहणार आहे. जिल्ह्यातील 12 महत्त्वाच्या चौकांमध्ये पोर्टेबल पोलीस चौक्या उभारणार आहे. अहिल्यानगरमध्ये सतत घडणाऱ्या गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांचा 24 तास पहारा असतो. मात्र अद्यापही अनेक ठिकाणी या पोलिसांना योग्य निवाऱ्याची सोय नव्हती. अनेकदा त्यांना झाडाखाली किंवा पत्र्याच्या शेडखाली थांबावं लागतं. यावर तोडगा म्हणून पोलीस प्रशासनानं मोठा निर्णय घेतला असून शहरासह जिल्ह्यातील 12 महत्त्वाच्या चौकांमध्ये पोर्टेबल पोलीस चौक्या उभारण्याचं ठरवलं आहे. अहिल्यानगर शहरासह संपूर्ण जिल्ह्यात 14 तालुके आणि 34 पोलीस ठाणे कार्यरत आहे. वाढत्या गुन्हेगारीचा आढावा घेत पोलीस चौक्यांची संख्या वाढविण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या योजनेला जिल्हा नियोजन समितीकडून मंजुरी मिळाली असून आता नवीन 12 पोर्टेबल पोलीस चौक्यांसाठी निधी देखील मंजूर झालाय. ही पोर्टेबल चौकी आधुनिक पद्धतीनं तयार करण्यात येणार असून त्यात 2 खोल्या असतील. यात एक बेडरूम, टॉयलेट आणि अन्य आवश्यक सुविधा उपलब्ध असतील. तर विशेष म्हणजे या चौक्या मोबाईल व्हॅनच्या धर्तीवर तयार करण्यात येत असल्यानं कुठेही त्यांना हलवता येऊ शकतं. तसेच गरज भासल्यास जेसीबीच्या मदतीने या चौक्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी देखील सहजरित्या हलवता येतील. सध्या पहिल्या टप्प्यात केडगाव बायपास, शेंडी बायपास, राहुरी तालुक्यातील गुहा तसेच संगमनेर तालुक्यातील वडगाव पान, श्रीरामपूरमधील भगतसिंग चौक आणि आणखी एका ठिकाणी अशा एकूण 6 पोलीस चौक्यांचं उद्घाटन करण्यात आलंय. तर उर्वरित 6 चौक्यांसाठी जागेचा शोध सुरू असून लवकरच त्या देखील कार्यान्वित होतील. तर प्रत्येक पोलीस चौकीत 2 पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जाणार आहे आणि त्या चौक्या 24 तास कार्यरत असतील. त्यामुळे रात्रीच्या वेळी देखील या चौकीमध्ये सतत गस्त राहील आणि सुरक्षा अधिक बळकट होईल. तसेच नागरिकांच्या सुरक्षेत देखील मोठी वाढ होईल आणि सतत वाढणाऱ्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरणार आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.